पैशा. पैशा तुझ्याविन मी जगतो आयुष्य जेव्हा, येते कळून मजला नसते भविष्य तेव्हा. पैशा मी तुझ्याचसाठी किती राबतो अखंड, नाही मी निराश होत हसतोच रे प्रचंड. पैशा रे तुझ्यासवे मी व्यभिचार नाही केला, एकांती बसून मात्र अंताचा विचार केला. पैशा ही नको सलामी अथवा नको गुलामी, पुरताच ओळखून आहे बरं तुला मी. पैशा तू देशील का रे तू जुळवून सारी नाती, तुझ्यामुळे बघ त्यांची होऊनच गेली माती. पैशा का कसं कुठं मी राखून तुझला ठेवू, का तुजवीन जगण्याची मी जबाबदारी घेऊ? पैशा मी तुला जपेन जपशील का मला तू, शिकवशील का मजला जगण्याची ही कला तू. पैशा ही सुंदर काव्यरचना श्रीयुत अनिल आत्माराम उदावंत सर, ज्येष्ठ समुपदेशक, अहमदनगर, सावेडी यांची होती. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.